मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची एकशे चौऱ्याहत्तर जागांसाठी आत्ताच जाहिरात आलेली आहे. तर ही जाहिरात वेगवेगळ्या अशा दहा पदांसाठी आलेली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लिपिक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखपाल, रोखपाल व कॉम्प्युटर इंजिनिअरिंग रिलेटेड काही पदही महत्त्वाची असणार आहेत. आता ह्या भरतीसाठी खुला किंवा ओपन प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्ष ही वयोमर्यादा असेल. त्याचप्रमाणे मागासवर्गीय प्रवर्गासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा असेल. पुढे ह्या भरतीचे फॉर्म भरण्याची सुरुवात सव्वीस ऑगस्ट पासून होणार आहे, तर शेवटची तारीख ही नऊ सप्टेंबर ही असणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आहे तो पगार. आता तुम्हाला माहिती आहे महानगरपालिकेची वेतन श्रेणी ही नेहमीच चांगली असते, तर इथे सुद्धा ती चांगली आलेली आहे. उदाहरणार्थ एस सिक्स ह्या वेतन श्रेणीसाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे ही वेतन श्रेणी असेल. तर ह्या भरतीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही V two Academyच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जिथे मी नवनवीन भरती संदर्भात व्हिडिओ हे बनवत असतो. उदाहरणार्थ तुम्हाला भरतीचा फॉर्म कसा भरायचा आहे व ती एक्झाम कशी क्रॅक करायची आहे, तर आता V two Academy ही इंस्टाग्राम तसेच फेसबुकवर सुद्धा उपलब्ध आहे. तर अशा नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी तुम्ही ह्या तिन्ही सोशल मीडिया हँडलवर V two Academyला फॉलो करायला विसरू नका. तिन्ही सोशल मीडिया हँडलची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. धन्यवाद.